तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर बांधकाम कामगार योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला आता नवीन नोंदणी करायची असेल व त्याचबरोबर तुम्हाला तुमचा फॉर्म हा रिन्युअल जर करायचा असेल तर तुम्हाला आता कोणत्याही प्रकारची फी ही देण्याची गरज नाही, कारण बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नवीन कामगार नोंदणी व नूतनीकरण हे निःशुल्क करण्यात आलेलं आहे आणि त्याविषयीचा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण याविषयीची माहिती पाहणार आहोत व त्याचबरोबर हा जो नियम आहे, ही जी फी माफी आहे, निःशुल्कता आहे, ही कोणत्या तारखेपासून किंवा कोणत्या दिनांकापासून लागू होणार आहे याविषयीची देखील माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. ही माहिती सर्व समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही सुरुवातीला पाहू शकता. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असेल, नूतनीकरण असेल करण्याकरिता भरावयाची नोंदणी व नूतनीकरण फी ही निःशुल्क करण्याबाबत हा या जी आरचा विषय आहे. या विषयामधूनच तुम्हाला बरंच काही समजलं असेल. तर तुम्ही इथे पाहू शकता हा जी आर दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरची ही प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमधून आपण जी जुनी फी होती, म्हणजे जी तुम्हाला सभासद फी एक रुपया भरावा लागत होती, त्याविषयीची थोडीफार माहिती आपण येथून पाहूयात. यामध्येच ही माहिती देण्यात आलेली आहे. सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क हे पंचवीस रुपये इतकं निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी असेल, नूतनीकरण असेल करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम ही एक रुपये करण्यात आली होती. सद्यस्थिती महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी असेल, नूतनीकरण असेल शुल्क माफ करण्याबाबत मंत्रिमंडळात दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला होता. त्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भित क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनात मान्यतेवर सादर केलेला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्ही पाहू शकता याआधी पंचवीस रुपये हे शुल्क बांधकाम कामगारांना नोंदणी असेल, नूतनीकरण असेल यासाठी द्यावं लागत होती. त्यानंतर सभासद फी तुम्हाला ही एक रुपया करण्यात आली. आता एक रुपया केल्याच्या नंतर ही फी डायरेक्ट मोफत करण्याचा शासन शासनाच्या हे ही बाब विचारात आहे आणि त्यावर त्यांनी शासन निर्णय काढलेला आहे. तर येथे तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता. इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवा शर्ती अधिनियम सोळाशे शहाण्णव मधील कलम बारा व कलम बासष्ट जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असेल, नूतनीकरण असेल करण्यासाठी भरावयाची नोंदणी, नूतनीकरण फी, नोंदणी शुल्क हे निशुल्क तुम्ही पाहू शकता येथे निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचं असेल, म्हणजेच तुमचा जो फॉर्म आहे तो रिन्युअल करायचा असेल तर तुम्हाला आता भरपूर सारी फी ही देण्याची गरज नाही, कारण या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्यातील इतर सॉरी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी आता ही फी निशुल्क करण्याचा शासन निर्णय घेतलेला आहे आणि हा शासन निर्णय दिनांक आजपासूनच या जी आरमधून हा पारित सॉरी आजपासूनच हा लागू झालेला आहे. म्हणजेच आजपासूनच जी बांधकाम कामगार योजना आहे या योजनेअंतर्गत जर तुम्ही नवीन नोंदणी कराल किंवा तुमचं नूतनीकरण कराल, म्हणजेच तुमचा फॉर्म हा रिन्युअल कराल, तर तुम्हाला आजपासूनच ही जी फी आहे ही निशुल्क करण्यात आलेली आहे, मोफत करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही देखील आता बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जर तुम्हाला नोंदणी करायची असेल किंवा तुमचा फॉर्म हा रिन्युअल करायचा असेल तर तुम्ही आता मोफत हा फॉर्म रिन्युअल करू शकता व यामध्ये नोंदणी देखील मोफत करू शकता. पण तुम्हाला तुमच्या संबंधित अर्ज भरताना जो ऑपरेटर असेल त्याच्याकडे त्याची फी ही द्यावी लागेल. त्यामुळे ही जी नोंदणीची फी आहे व नूतनीकरणाची फी आहे ही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत एकदम मोफत केलेली आहे. ही जी माहिती आहे ती बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीत असलेल्या कामगारांसाठी व यामध्ये नवीन अर्ज करणाऱ्या कामगारांसाठी आनंदाची माहिती आहे, महत्त्वाची माहिती आहे. तर आता तुम्हाला कुठेही कशाही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही, तुम्ही हे मोफत तुम्ही हे काम करू शकता. तर ही होती माहिती बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणी व नूतनीकरण शुल्क हे फी करण्या सॉरी फ्री करण्याबाबत, निशुल्क करण्याबाबत. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या जवळच्या व्यक्तीला जो या कामगार योजनेअंतर्गत कार्यरत असेल त्याला तुम्ही शेअर करा व त्याला देखील ही माहिती सांगा की ही फी जी आहे ती आता निशुल्क करण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती सविस्तर या संदर्भातली.